चला, आज मंजुराने बहरलेल्या तुळशीपासून तुमचं स्वागत. काही दिवस कळत नव्हते, ते हळदीचंच होतं इथे बघा. आणि तोंडल्याला आता भरपूर तोंडले लागत आहे, कारण वेल हा खूप मोठा झाला. त्याच्यासोबत हे गोकर्णाचे फुलंसुद्धा आता वेल वाढल्यानं खूप फुले मिळत आहे मला. असे भरपूर प्रमाणात दररोज फुलं तोडतात नुसती. काही झाडावरच ठेवते आणि हे पण दोन झाडं मिळाले. आणि थोडंसंही पण आपण ठेवलं ना कबूतर लवकर ते फुलं बघा बागमध्ये खूप सुंदर सुंदर फुलं पावसाळ्यामुळे येत आहे. आणि शेंगा पण खूप छान साईजने येते लागत आहे. छोट्याच टोपल्यात आहे लावलेलं. आणि हे टरबूजचा वेल असेल. आणि इथं बघा फुलं पण येत आहे. आणि हे बारीक जे मुंगी दिसत आहे तुम्हाला, हे बारीक खूप आहे आणि याची ही पण आपल्याला फळ बनायला मदत करते. त्याच्यासोबत बघा पाऊस जास्त झाला ना तर पालक थोडासा खूप दाट झालेलाच आहे, तो थोडा काढून घेतला. आणि फुलं बघा किती सुंदर दिसते आपल्या बागमधले. पाऊस पडल्यापासून खूप फुलं यायला लागली आणि रोपे पण तयार झाली. हे झेंडूची कटिंगसुद्धा तयार झाली पाऊस पडल्यावर. आधी हे कटिंग लवकर होत नव्हती आणि तोंडले मी तोडतच असते. भरपूर असे तोंडले मिळत आहे दररोज, कारण वेल खूप वाढला आणि इतका दाट झाला की त्याच्या आतमधले दिसतसुद्धा आणि काडीच्या साहाय्याने मी आतमध्ये बघितले आणि हात घालायचीसुद्धा भीती वाटते. आणि इथे झुमक्या साईजचे कारले आहे, याचा शॉर्ट बनवलेला आहे मी काल, नक्की बघा. आणि पावसाचं पाणी परत जमा झालेलं आहे. आणि इथे हे झाडं कशाचे आहे मला इतकं आठवत नाही, मला वाटतं बहुतेक आंबाडीचे असेल. आणि हे गोकर्णाची वेल आहे. आणि बघा आता किती कड्या येत आहे याच्या झाडाला. पाऊस पडल्यावर सर्वच झाडांची फुलांची संख्या खूप वाढते, त्याच्यामुळे आहे ना फुलपाखरू वगैरे म्हणजे फळ बनण्याला जे हे लागते ना आपल्याला, त्याची भरपूर प्रमाणात वाढ होते आणि बागेमध्ये येत असतात ते. आणि कारल्याची वेला तर खूप निघत आहे म्हणून असं एक काढून घेते मी. आणि हे फुलंसुद्धा भरपूरच दररोज तयार होत आहे. आणि थोडेसे तोडले आहेत, फुलं तोडायची इच्छा होत नाही, मी पूर्ण कधीच तोडत नसते. आणि ह्या झाडाचं रोप बघा फुलांचं. आणि असे आपल्या बागमध्ये रोपे तयार झाले, हे पण आपल्या मनानंच निघालं. आणि हा लिंबाचं झाड तर खूपच छान दिसते. आणि बहरलेले रोपं पाहून ना मन अगदी प्रसन्न होते सकाळी सकाळी. इथे पण तुम्ही बघू शकता भरपूर असे आपले फुलं आलेले आहे. आणि टोपल्याची साईज खूप छोटी आहे. आणि तोंडले पण असे मला मिळत असतात. तोंडले म्हणजे दररोजच मिळत आहे, कारण काही छोटे आहे ना ते लगेच मोठे होतात आणि थोडे थोडे मिळत असतात. आणि जेव्हा अशी भाजी मिळते ना आपण लावलेली, त्याचा आनंद खरंच खूप जास्त असतो. बागकामाची आवड असलेला व्यक्ती नक्कीच समजू शकते ही गोष्ट. आणि ह्या वेल तर इतके आपले पंख पसरवत आहे सगळीकडे, तुम्ही बघू शकता. खूप मोठा वेल झालेला आहे यावर्षी. आणि कारले पण भरपूर निघत आहे. आणि असं खूप भाजी नाही मिळाली ना, पण आनंद मात्र भरपूर मिळतो, कारण मेहनतीचं आपलं फळ असतं. कारण मी दररोज बागमध्ये एक तास तरी मेहनत करत असते आपले, आणि ते मेहनतीचं फळ मला तुम्ही पण सुद्धा द्या सबस्क्राईब करून. आणि इथं बघा, आणि व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करायला पण विसरू नका.
इथं बघा, असे मोठे मोठे काही काही तोंडले खूप झालेले आहे. बागेच्या खाली असते, झाडांच्या खाली, ते दिसतच नाही आणि सर्व तोडून घेतले मी. बघा, हा वेल दिवसेंदिवस इतका वाढत आहे भरपूरच. आणि हे याची फुलं आहे गोकर्णाचे, खूप छान उपयोगी असतात हे फुलं. आणि याचा काढा केला ना आपण चहासारखा तर खूप छान लागतो. पाण्यात उकळून घ्यायचे फक्त, मी केलेलं आहे तसं. आणि हे मी तोंडलेच बघत होते, पाना आड खूप भरपूर लपलेले असतात हे. आणि इथे बघू शकता खूप बाग भरले आपले. आणि हे पक्ष्यांचं काय सुरू आहे आता, घरटे बनवण्यासाठी बारीक बारीक काड्या वगैरे या टोपल्यामध्ये, नारळाचे वेस्ट आहे ना ते सुद्धा ते नेत आहे. आणि खूप छान हा पक्षी घरटं तयार करते. काही दिवसांना दाखवणार आहे मी आपल्या बागमध्ये सुरू आहे याचं काम. आणि दिवसभर सकाळीपासून हे काम या पक्ष्यांचे चालू असतात. आणि हे बघायला खरंच खूप छान वाटते, अगदी मन प्रसन्न होते. आणि थोडासा वेळ आपला अशा गोष्टीला दिला ना आपला दिवस खूप छान जातो. आणि तसेही बागकाम करण्यामध्ये मेहनतीमुळे आपला बराचसा वेळ चांगल्या कामासाठी तर लागतोच लागतो, पण त्याच्यासोबत आहे ना आपलं आरोग्य चांगलं राहते, मन प्रसन्न राहते असं मला वाटते. आणि इथं बघा ह्या पक्ष्यांचं तेच काम सुरू असते. आणि वेळात वेळ काढून मी थोडा वेळ यांना बघत असते, कारण कामं तर आपले दिवसभर राहते सुरू. आणि ह्या फुलांची साईज खूप वाढत आहे. काही काही तोंडली तर पानामागे खूप मोठे मोठे. आणि ही मच्छी आहे ना, ही का बरं मी मला कळत नाही. हे एक वेगळ्या प्रकारचं झाड मी याच्यामध्ये टाकलं, याच्यामुळे तर होऊ शकते का? तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. जे मी ते मागे मगाशी दाखवले. अशा प्रकारे दररोज हे कामं बागमध्ये चालूच राहतील आपले. आणि पावसाळा आला ना जास्त उत्साह वाढते, कारण झाडांची ग्रोथ या वातावरणात लवकर होते आणि फुलं पण भरपूर दिसायला लागते आणि आपला उत्सुकता काम करायची अजून वाढत असते. आणि त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही कमेंट करता किंवा सबस्क्राईब वाढते, त्याच्यामुळं पण हा उत्साह जास्त वाढत असतो काम करायचा. आणि ते मेहनतीचं चीज झाल्यासारखं वाटते आपल्याला. आणि प्रत्येक बागकाम करणारा व्यक्ती भरपूर मेहनत करत असतो बागमध्ये. इथं बघू शकता असे भरपूर माझे हे झाडं तयार झालेले आहे. आणि आता मी याचंच हे करते बघा, पाणी गरम करून टाकते, मागचा भाग काढून टाकला हिरवा. आणि अशा प्रकारे खूप छान तयार झाला आपलं पिण्यासाठी. हे नर्सरीमधून काही झाडं आणले. आणि पालकाची ग्रोथ तर पावसाळ्यात खूप छान होते, फक्त एकदम पावसात पण नका ठेवू, थोडा साईडला ठेवा. आणि कारले पण असं दररोज तोडण्याचं काम सुरू होतं माझं बागमध्ये. आणि बागकाम करताना तुमच्यासोबत केलं ना तर खूपच आनंद मिळतो. इथे बघा फुलं पण भरपूर लागत आहे कारल्याला. कारल्याची जास्त भाजी जरी आवडली नाही ना, पण तरी हे आरोग्यासाठी खूप चांगले असतात. आणि थोडेसे दाणे टाकले ना, आता बघा हे कबुतराचीच गर्दी जास्त वाढते, बाकी पक्षी तर थोडे घाबरतात आपण आलं की लगेच यायला.
पण हे कबूतर लगेच येतात आणि आता तर ते खूप जास्त येऊन राहिले आणि ते आता कितीही म्हटलं तरी आपण त्यांना काढून तर नाही देऊ शकत. आणि कोणताही पक्षी असो आता बागमध्ये ते येत असते. माझ्या बघा ह्या कबुतराच्या पायात कोणतरी दोरीसुद्धा बांधलेली आहे. किती असे त्रास होत असेल. आणि इथं भरपूर कामं करता करता मी थोडेसे दाणे टाकून घेतले. एकही दाणा नाही ठेवला मी, परत थोडेसे टाकून घेतले, कारण बाकी पण पक्षी येत असतात आपल्या बागेमध्ये, म्हणून थोडेसे मी तांदूळाचे दाणे टाकले. बघा लगेच चिवताई आली. चिवताईला वाटलं आता हे पक्षी तर आपल्यासाठी काहीच ठेवणार नाही, कारण हे पटापट पूर्ण संपेपर्यंत काही बागमधून जात नसतात आणि म्हणून चिवताई पण येऊन आपलं काम करत होती दाणे खाण्याचं. बरेच प्रकारचे पक्षी येतात, काही पक्षी काढता येते तर काही नाही. पण आता विविध पक्ष्याची माहिती मला या बागकामामुळेच होऊन राहिली आणि निरीक्षणावरून बऱ्याच गोष्टी मला कळायला लागल्या आता त्यांच्याबद्दल. खूप आनंद मिळतो आहे आपण गोष्टीमध्ये. आणि बघा इतके तोंडले निघाले आपले, म्हणजे एक पावाच्या वर नक्कीच आहे. आणि याचा आनंद खूप जास्त असतो जेव्हा आपली भाजी तयार होते आणि आपण ताटामध्ये घेतो. आणि इथं कारले पण भरपूर प्रमाणात लागत आहे. फक्त आता बी तर खूप जास्त तयार होतात, आता लावण्याचा आपला प्रश्न असते. भरपूर आता आपल्याला कुंड्या कमी पडत असतात आणि जमेल तशा गोष्टीत आपण लावत असतो. बागकाम करणारा व्यक्ती असा असते की त्याला कोणतेही फुलं मिळाले खूप आनंद होत असतो आणि तो झाडं कोणतेही असले तरी लावतच असतो. मग त्याच्यामुळे कुंड्या पण कमी पडत जातात. अशा प्रकारे आपल्या बागमधले काही विविध फुलं तुम्ही बघू शकता. खूप छान वाटते ना असं सकाळी सकाळी बघून मन अगदी प्रसन्न होते. आणि खूप दिवसानंतर हे पहिलं फूल आलेलं आहे. हे जे वॉटर लिलीचं आहे, कारण बल्ब यावर्षी पूर्ण खराब झाले होते आणि मी तेच वाट पाहत होती. आणि पहिलं फूल आल्यानंतर कोणत्याही झाडाला तर आपला वेगळाच आनंद त्याच्यामध्ये मिळत असतो. बघू शकता आपल्या बागेमधले काही फुले. असं वाटते बघतच राहावं हे सर्व. सकाळी सकाळी एक झाड एक फूल मी सर्व बघत असतो. याच्यामध्ये थोडा वेळ तर माझा जातो, पण एखाद्या कामाची आवड असली ना तर ते काम केल्यामुळं मन पण प्रसन्न राहते आणि बाकीची कामं मग आपल्या दिवसभर थोडा वेळ होतो कामाला, हे मात्र नक्की आहे. पण हे काम जर आपण केलं नाही तर आपल्याला कसं नंतर वेळसुद्धा मिळणार नाही. म्हणून मी पहिले हे काम करतो, मग नंतर बाकीचे कामं वेळेनुसारही आपण करू शकतो. सदाफुली तर कुठे पण लावली तरी मस्त फुले येतात. याला खताची पण एवढी आवश्यकता नसते. आणि कारल्याची वेल बघा किती निघाले. बरेच झाडं असे आहे की ते कमी काळजीमध्ये चांगले चालतात.
अशा प्रकारे बागकाम माझं सुरू आहे. पावसाळ्यात जास्तच उत्साह येतो. इथे बघा भरपूर शेंगा लागल्या. आणि माझं आजचं बागकाम, बाग आवडले असेल ना सबस्क्राईब करा, तुमचे छान छान कमेंट करा आणि काही चुकलं असेल ते पण सांगू शकता तुम्ही मला. एकमेकांचं बघूनच आपण शेवटी शिकत असतो कोणतीही गोष्ट. आणि हे वेलाचे कारले आणि ते तोडले, रोजच तोडायचं काम सुरू होतं माझं. आणि असे थोडे थोडे करून मला मिळत होते. आणि इथे भरपूर बघा हिरवळ ना बघायला सकाळी सकाळी मी थोड्या वेळ बसूनसुद्धा हे बघत असते. भाई नवीन फूल किती सुंदर आलेलं आहे, छोटंच आहे पण खूप दिवसानंतर आलं. आणि पालक बघा आता तोडण्यासाठी तयार झालेला आहे आपला. हे शेंगा बघा आता मोठ्या असताना थोडं अजून छान मला त्याचं हे मिळालं असतं रिझल्ट. खूप मोठा मोठा होत आहे आणि भरपूर लागत आहे. आणि टोपल्यामध्ये साईजमध्ये टोपलं खूपच कमी आहे, म्हणजे माती पण याच्यात कमी आहे. अजून थोडी भेटली तर टाकून देईल. मातीचा खूप प्रश्न होतो कारण झाडं तर खूप वाढत आहे. तरी आपण आता सुकलेल्या पानांचा वगैरे उपयोग करतोच. आणि इथे हे टरबूजचा वेल बघा, हा पण खूप वर चालला. म्हणजे उन्हाळ्यात जी खराब झालेली वेल आहे ना ते आता चांगली व्हायला लागली आणि बागेमध्ये फुलं पण भरपूर यायला लागली. आणि ते वेलं पावसाचं पाणी असं जमा करत असते कारण दररोज पाऊस येत नाही त्याच्यामुळं. आणि इथं गुलाब बघा किती सुंदर दिसते. अशा प्रकारे आजचं बागकाम झालं आहे. हे असं 2-3 दिवसाचं बागकाम आहे माझं, एकाच दिवसाचं नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला दिसत असेल मी असं थोडं थोडं तोडताना. आणि फुलं पण पूर्ण नाही तोडत मी, कारण फुलपाखरू वगैरे असे बरेच असतात, त्यांना फुलं आवडतात आणि त्यांच्यासाठी पण मी ठेवत असते थोडे. आणि त्याचा फायदा आपल्या बागमध्ये पण होतो फळं लागण्यासाठी. बघा आता वेल दिवसेंदिवस पूर्ण भिंत माझी असं वाटते हिरवी चोळीच घातली आहे भिंतीनं, पूर्णीकडे हा वेल जात आहे. आणि परत आज एवढे तोंडले मिळाले. दररोज थोडे थोडे मिळतात, एकाच दिवशी भरपूर मिळत नाही कारण छोटे जे असतात ते मोठे व्हायला लागतात. आणि हा पक्षी बघा सकाळी सकाळी बागमध्ये आलेला आहे, याचं पण तुम्हाला दर्शन करून देते. हे हा आपल्या घरट्यासाठी काळ्याचाच शोधत आहे.